पोळी खीर आणि गरम भात त्यावर चितळे तुपाची धार सणासुदीला हाच सात्विक आहार आजच घरी आणा चितळे तूप शुद्ध साजूक आणि कणीदार कोल्हापूर बाचणी मार्गे कसबा वाळवे बिद्री साखर कारखाना मुदाळतिट्टा मुरगुड मार्गावर महाराष्ट्र राज्य महामंडळाच्या एस टी बसच्या फेऱ्या कमी होत्या एस टी बसेस वेळेवर येत नसल्याने या मार्गावर असणाऱ्या गावातील कॉलेजचे विद्यार्थी विद्यार्थिनी कामगार वर्ग व प्रवासी यांना भर उन्हात पावसात नाहक त्रास होत होता त्यामुळे नाराजी व्यक्त होत होती ही बाब भाजपाचे राधानगरी तालुका वाहतूक संघटनेचे अध्यक्ष धनाजी पाडळकर आणि कार्यकारिणी सदस्य व सामाजिक कार्यकर्ते साताप्पा धनवडे यांच्या लक्षात येताच त्यांनी या मार्गावर जादा एस टी बसेस सुरू झाल्या पाहिजेत म्हणून त्यांनी एस टीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी सातत्याने भेटून पाठपुरावा केला होता त्यानुसार आज संभाजीनगर आगाराने कोल्हापूर एस टी स्टँड ते बाचणी कसबा वाळवे बिदरी मुदाळतिट्टा ते मुरगुड ही गाडी आजपासून दररोज सकाळी साडेआठ वाजता सुरू केली आहे आज या गाडीचे पूजन राधानगरी तालुक्यातील चांदेकरवाडी येथे भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष रवीश पाटील वाहतूक नियंत्रक दीपक पाटील संभाजीनगर स्थानक प्रमुख सुरेश शिंगाडे सरपंच सीमा खोत उपसरपंच स्वाती खोत यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी एस टीच्या अधिकाऱ्यांचा सत्कार विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला सकाळी ही एस टी बस सुरू केल्याने एस टीच्या उत्पन्नात भरघोस वाढ होणार आहे तसेच या मार्गावरील विविध गावातील विद्यार्थी विद्यार्थिनींना कॉलेजला जाण्यासाठी व कामगार प्रवाशांचा प्रश्न कामस्वरूपी निकालात निघाल्याने समाधान व्यक्त होत आहे तसेच या मार्गावरून एस टीच्या दररोज तीन फेऱ्या सुरू राहतील अशी माहिती एसटीच्या अधिकाऱ्यांनी दिली या एस टी बसेस सुरू करण्यासाठी सहाय्यक वाहतूक अधीक्षक प्रशांत गुरव आगार व्यवस्थापक स्वप्नील पाटील वाहतूक नियंत्रक बाळासाहेब पाटील स्थानक प्रमुख सुरेश शिंगाडे वाहतूक नियंत्रक दीपक पाटील यांचे मोलाचे सहकार्य लावले यावेळी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष रवीश पाटील राधानगरी तालुका भाजपचे अध्यक्ष स्वप्नील जरक चांदेकरवाडी गावच्या सरपंच सीमा खोत उपसरपंच स्वाती बन खोत भाजपचे राधानगरी तालुका वाहतूक संघटनेचे अध्यक्ष धनाजी पाडळकर कार्यकारिणी सदस्य सातापा धनवडे सुधाकर गुरव हेमंत कुलकर्णी महादेव कांदळकर विनोद कुलकर्णी बबन खोत आदी पदाधिकारी उपस्थित होते आभार सातापा धनवडे यांनी मांडले कोल्हापूरहून दर्पण साठी अनिल पाटील नमस्कार आज या उद्घाटन होणा किंवा त्याचं एक स त्यानिमित्तानं सगळ्यांचा आदर सत्कार हा कार्यक्रम ठेवलेला आहे तर त्यानिमित्तानं मी एस टी महामंडळाचा प्रतिनिधी या नाताने एक शब्द बोलू इच्छितो आहे एस टी महामंडळ आणि ग्रामीण जनता यांची जी खरी नाळ जुळलेली आहे तर त्या आधारवर एस टी आज जीवित आहे किंवा जनसामान्यांची सामान्य नागरिकांची वाड्या वस्तीवर लोकांची जनतेची सेवा करण्यासाठी ही एस टीचं योगदान फार मोठं आहे आणि त्यामुळे एस टीचं ग्रामीण जनतेशी ही नाळ पहिल्यापासून जोडलेली आहे दरम्यानच्या काळात कोरोनानंतर जेव्हा एस टीच्या गेल्या सोळा दोन हजार सोळापासून गाड्यांची बांधणी बंद झाली त्यामुळं कोरोनानंतर ग्रामीण भागातील एस टीची वाहतूक विस्कळीत झाली दोन हजार सोळानंतर त्या गाड्यांची बांधणी बंद झाल्यामुळं ग्रामीण जनतेची मागणी आम्ही पूर्णपणे पुरी करू पुर शकलो नव्हतो पण आता शासनानं अलीकडे था, घेतलेला चांगला निर्णय आता गाड्या उपलब्ध होत आहेत त्यामुळे पूर्वीसारखी एस टी महामंडळाला पुन्हा ह्या आमच्या जे एस टीचे मुख्य नाव असलेले ग्रामीण जनताचे सेवा करण्याची पुन्हा संधी मिळालेली आहे या भागात ज्या काही गाड्या एस टीच्या अडचण बंद झालेल्या होत्या पण आपल्या ह्या भागातले मा बी जे पीचे कार्यकर्ते माननीय पाडुळकर साहेब आणि त्यांचे जे भाजपचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी यांनी सातत्याने पाठपुरा करून निदान सुरुवात तरी चालेल आज पहिली गाडीचं चालू होत आहे यामध्ये आणखी एक गोष्ट मी सांगू इच्छितो एस टी कधीही नफ्यासाठी किंवा पैसे मिळवण्यासाठी काम नाही करत आहे तर ती जनतेची सेवा हेच एस टीचं मुख्य ध्येय आहे आणि जनते या जनतेच्या पाठबळावरच आजपर्यंत एस टी या सुस्थितीत आहे तर मी पाडून साहेबांना किंवा आपल्या सर्व कार्यकर्त्यांना ग्रामीण जनतेला सांगू इच्छितो एस टी जरी पैसा कमवण्यासाठी कर काम करत असेल तर किमान एस टीचे डिझेलचे पैसे निघावेत एवढी जर अपेक्षा जेणेकरून खर्च एस टी निघत असतात त्या ग्रामीण भागात आपल्या फेऱ्या पुन्हा वाढवण्याला आम्हाला संधी मिळेल जर त्याचा डिझेलचा खर्च जर निघू शकेल किंवा जनतेने त्याचा लाभ नाही घेतला जीश तर पुन्हा तोट्या जाऊन ते मार्ग बंद पडण्याची शक्यता असते त्यामुळं आता जसा पाठपुरावा गाड्या चालू करण्यासाठी आपण केलेला आहे तर तशा ह्या गाड्या ह्या भागात ग्रामीण भागात सतत चालू राहत ह्यासाठी जनतेचं पाठबळ आम्हाला मिळणं तितकंच महत्त्वाचं आहे त्यामुळे मी सुद्धा ह्या ठिकाणी आपल्याला सर्वांना आवाहन करतो की तुमच्या पाठबळावर एस टी जिवंत आहे एस टी ही फक्त तुमची गरज नसून ती एस टीलासुद्धा ग्रामीण भागात फेरावं ही एस टीची आमची गरज आहे त्यामुळे ही देवाणघेवाण आहे तर एस टी ग्रामीण भागात चालण्यासाठी प्रत्येक जनतेला महिला वृद्ध विद्यार्थ्यांची सोय होण्यासाठी एस टी सतत सतत या मार्गात चालू राहणे आवश्यक आहे गाडी चालू राहण्यासाठी आपण जसा पाठपुरावा केला तसं ती टिकण्यासाठी सुद्धा आपण साधण्याचा प्रयत्न करावेत एवढेच या प्रसंगी मी आपल्याला विनंतीवाचं आवाहन करतो टाईम टाईम टेबल काय असेल सध्या या मार्गावर आता तीन गाड्या आपल्या चालू आहेत ही वाढवली तिसरी फिर आहे ही कोल्हापुरातून सकाळी साडेआठ वाजता कोल्हापुरातून मुरगुडला जाईल ती येत असताना आपल्या भागातून वाळवा बसली विद्री मार्गे आत्मापूर मुरगुडला जाईल आणि साडे दहा वाजता ती मुरगुडमध्ये सुटेल जेणेकरून सकाळी दिवस पाहिजे येणाऱ्या लोकांची कोल्हापूरला जाणार ह्या भागातील लोकांची सोय होईल निर्भीड वेधडक बातमीसाठी दर्पण न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा मुख्य संपादक अभिजित रांजणे दर्पण न्यूज